साचा मशीन काहीही न वापरता फक्त एक कच्चा बटाटा वापरून तयार केलेले हे कुरकुरे वाळवणीचा एकदम नवीन आणि वेगळा पदार्थ. एकदा का हे कुरकुरे तुम्ही बनवून ठेवले की वर्षभर ते हवाबंद डब्यामध्ये अगदी व्यवस्थित टिकतात. लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी तुम्ही केव्हाही हे तळून देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला त्यांना बाहेरचे विकतचे कुरकुरे देण्याची गरज लागणार नाही. बनवायला अतिशय सोपे आहेत. तर मग यावर्षी वाळवणीचा हा नवीन आणि वेगळा पदार्थ उन्हाळ्यामध्ये नक्कीच झाला पाहिजे. चला तर मग हा कसा बनवायचा याची आपण रेसिपी पाहूयात. तर हे बघा, बटाट्याचे कुरकुरे बनवण्यासाठी इथे मी एक मोठ्या आकाराचा कच्चा बटाटा घेतलेला आहे. आता पिलरच्या मदतीने आपल्याला बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. बटाट्याची साल काढून झाली की मग आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. त्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये मी पाणी घेतलंय आणि यामध्ये आपल्याला हा बटाटा किसून घ्यायचा आहे, जेणेकरून बटाट्याचा जो किस आहे तो काळा पडणार नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे बटाटा किसत असताना किसणीच्या आपल्याला छोट्या छिद्रांचा वापर करायचा आहे आणि आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर हे बघा, इथे आपला बटाटा किसून झालेला आहे. आता हा बटाट्याचा किस आपल्याला तीन ते चार पाण्याने चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे, जेणेकरून याच्यामध्ये असलेला जो एक्स्ट्रा स्टार्च आहे तो निघून जाईल. तर बघा, तीन ते चार पाण्याने मी बटाट्याचा किस चांगला स्वच्छ धुवून घेतलाय आणि तुम्ही बघू शकता यातलं जे पाणी आहे ते गढूळ न राहता अगदी नितळ पाणी यामध्ये शिल्लक राहिलेलं आहे. आता काय करायचं, एक मोठं भांडं घ्यायचं आणि त्यावरती ही पुरणाची चाळणी ठेवायची आणि बटाट्याचा किस आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तर बघा, चाळणीमध्ये बटाट्याचा किस शिल्लक राहिलेला आहे. आता याला आपण एक पाच ते दहा मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ. यानंतर पुढची तयारी करून घेऊ. तर हे बघा, गॅसवर मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता या कढईमध्ये आपल्याला पाच कप पाणी घालायचं आहे. कढईमध्ये पाणी घेताना शक्यतो घरातील एखाद्या भांड्याने ते मोजून घ्या, म्हणजे मग पाण्याचा अंदाज चुकणार नाही. तर हे बघा, पाच कप पाणी मी कढईमध्ये काढून घेतलं. आता पाण्याला एक उकळी आपल्याला काढून घ्यायची आहे आणि पाण्याला चांगली उकळी आली की यामध्ये आपल्याला आता चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर मी यामध्ये घालते एक चमचा हिरव्या मिरचीची पेस्ट. इथे मी हिरव्या मिरचीच्या पेस्टचा वापर केलेला आहे. याऐवजी तुम्ही लाल तिखट किंवा रेड चिली फ्लेक्स देखील वापरू शकता. आता याला आपण एकदा हलवून घेऊ. तर यानंतर आपण जो बटाट्याचा किस चाळणीमध्ये काढून घेतलेला होता तो आपण या उकळत्या पाण्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि याला एक मिनिटभरासाठी या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, एखाद मिनिटभरासाठी ह्या बटाट्याचा किस पाण्यामध्ये उकळून घेतल्यानंतर आता या मिश्रणाला छान असं बाइंडिंग यावं याकरता इथे मी एक कप बारीक रवा घेतलेला आहे. तर हा बारीक रवा आपल्याला एका हाताने पाण्यामध्ये घालायचा आहे आणि दुसऱ्या हाताने पळीच्या मदतीने या रव्याला आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करत राहायचं आहे. तर रवा मिक्स करत असताना पाण्यामध्ये रव्याच्या गुठळ्या होणार नाहीत याची मात्र आपल्याला काळजी घ्यायची. ही संपूर्ण प्रोसेस करत असताना गॅस आपल्याला मंदच ठेवायचा आहे, जेणेकरून रव्याच्या या पाण्यामध्ये गुठळ्या तयार होणार नाहीत. तर हे बघा, थोड्याफार जर का गुठळ्या यामध्ये तयार झालेल्या असतील तर त्या आपल्याला पळीच्या मदतीने मोडून घ्यायच्या आहेत. तर हे बघा, रवा पाण्यामध्ये घालत असतानाच या मिश्रणाला छान असा घट्टपणा आलेला आहे, पण अजून हे मिश्रण पूर्णपणे शिजलेलं नाहीये, त्यामुळे या मिश्रणाला आपल्याला एक सात ते आठ मिनिट मंद गॅसवरती शिजू द्यायचंय. तर हे मिश्रण शिजत असताना पळीने याला बघा असं अधूनमधून सतत एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे मग रव्याच्या गुठळ्या देखील होत नाहीत आणि दुसरी गोष्ट रवा कढईच्या बुडाशीही चिकटत नाही. आता हे मिश्रण आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचंय, तर त्यासाठी काय करायचं, गॅस मंदच ठेवायचा आणि कढईवरती झाकण ठेवून आपल्याला दोन ते तीन मिनिटांसाठी हे मिश्रण थोडंसं वाफवून घ्यायचंय. तर हे बघा, तीन मिनिटांसाठी हे मिश्रण मी वाफवून घेतलं आणि कढईवरचं झाकण काढून बघितलं तर बघा रवा जो आहे तो व्यवस्थित शिजलेला आहे, आणखीन घट्टसर झालेला आहे आणि शिजल्यामुळे छान असा फुललेला देखील आहे. याला आपण एकदा व्यवस्थित हलवून घेऊ. तर कुरकुरे बनवण्यासाठी परफेक्ट असं आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. तर हे मिश्रण शिजवण्याकरता मला मंद गॅसवरती जवळपास आठ ते दहा मिनिटं लागलेली आहेत आणि हे तुम्ही बघू शकता मस्त असं हे मिश्रण शिजून तयार झालंय. परफेक्ट अशाच कन्सिस्टन्सीचं मिश्रण आपल्याला कुरकुरे बनवण्यासाठी हवं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे मिश्रण गरम असतानाच लगेच आपल्याला कुरकुरे बनवायचे नाहीयेत, तर यातली थोडीशी गरम वाफ निघून गेली आणि हे मिश्रण जे आहे ते थोडंसं कोमट झालं की मग आपण याचे कुरकुरे बनवायला घेणार आहोत. तर आज आपण कुरकुरे बनवण्यासाठी साचा, मशीन यापैकी काहीही वापरणार नाही आहोत. तर इथे बघा, मी ही दुधाची पिशवी घेतलेली आहे आणि या दुधाच्या पिशवीचा वापर करूनच आज आपण हे कुरकुरे बनवणार आहोत. याऐवजी तुम्ही पायपिंग बॅग घेऊ शकता किंवा मिठाची पिशवी घेतली तरी देखील चालेल. आता या पिशवीला मी थोडंसं फोल्ड करून घेतलंय, म्हणजे मग हे जे मिश्रण आहे ते पिशवीमध्ये घालणं सोपं जाईल. जेवढं मावेल तेवढं मिश्रण आपल्याला या दुधाच्या पिशवीमध्ये घालून घ्यायचंय आणि त्यानंतर मिश्रण बाहेर येऊ नये याकरता रबर बँडने याला आपल्याला सिक्युअर करून घ्यायचंय. आता आपल्याला कुरकुरे बनवायचं आहे तर प्लास्टिक शीट इथे मी घेतलेलं आहे. सुरुवातीला काय करायचं, कात्रीने पिशवीचं जे पुढचं टोक आहे ते आपल्याला कट करून घ्यायचं आहे आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्लास्टिक शीटवरती अशा पद्धतीने कुरकुरे तयार करून घ्यायचे आहेत. तर हे बघा, हे कुरकुरे असे थोडेसे मध्यम आकाराचेच करून घ्यायचे, म्हणजे मग सुकल्यानंतर तळताना याचे वेगळे असे तुकडे करावे लागत नाहीत आणि ते कढईमध्ये व्यवस्थित आपल्याला तळता येतात. तर फक्त एक कच्चा बटाटा आणि एक कप रवा वापरून तयार केलेले हे कुरकुरे खायला खूप छान लागतात आणि तुम्ही इथे बघू शकता की बनवायला हे इतके सोपे आहेत की अगदी लहान मुलं सुद्धा याला सहज बनवू शकतात. तर हे बघा, सगळे कुरकुरे मी प्लास्टिक शीटवरती घालून घेतलेले आहेत आणि एक कप रवा, एक कच्चा बटाटा वापरून इतके सारे कुरकुरे बनवून तयार झालेले आहेत. आता तयार करून घेतलेले कुरकुरे आपण दोन दिवस उन्हामध्ये चांगले सुकवून घेऊ.
तर हे बघा, दोन दिवस उन्हामध्ये मी हे कुरकुरे चांगले सुकवून घेतल्यानंतर मस्त असे कडक वाळलेले आहेत. खरं पाहिलं तर याला उन्हामध्ये सुकवण्याची देखील गरज नाही, फॅनच्या हवेखाली सुद्धा हे कुरकुरे अगदी व्यवस्थित सुकले जातात. आता हे कुरकुरे वर्षभरासाठी एखाद्या हवाबंद डब्यामध्ये साठवून ठेवण्यासाठी तयार झालेले आहेत. पण त्याआधी मी तुम्हाला ते तळून दाखवते, म्हणजे मग तुमच्या लक्षात येईल की हे कुरकुरे किती मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत झालेले आहेत. कढईतलं बघा तेल देखील व्यवस्थित गरम झालेलं आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कढईमध्ये कुरकुरे घातल्याबरोबर मस्त असे फुललेले आहेत, छान पांढरे शुभ्र झालेले आहेत. हे कुरकुरे जर का तुम्ही एकदा बनवून ठेवले तर वर्षभर तुम्ही लहान मुलांना मधल्या वेळेत खाण्यासाठी केव्हाही ते तळून देऊ शकता. म्हणजे मग तुम्हाला बाहेरचे वेगळे विकतचे कुरकुरे लहान मुलांना आणून देण्याची गरज लागणार नाही. खायला मस्त खमंग लागतात, कुरकुरीत लागतात. यामध्ये आपण हिरवी मिरची वापरलेली असल्यामुळे हे चवीला खूप छान लागतात. तर एकदा तुम्ही या उन्हाळ्यामध्ये हे बटाटा वापरून मस्त असे कुरकुरे नक्की करून बघा आणि तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशा छान छान रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.